नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने फुग्यासारखी टम्म फुगणारी मऊ लुसलुशीत घडीची चपाती कशी बनवायची ते. चपाती बनवण्यासाठी पहिल्यांदा पीठ घ्यायचे. आता त्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं. जसं लागेल तसं पाणी घ्यायचं. आपण पीठ जेवढं छान मळू तेवढी आपली चपाती छान फुगते आणि मऊ होते. आपला पिठाचा छान असा गोळा बनून तयार आहे. आता या कणकेच्या गोळ्याला थोडंसं तेल लावायचं आणि तो तेलामध्ये थोडासा मळून घ्यायचा. आता आपली चपाती लाटण्यासाठी कणिक तयार आहे. आता या कणकेच्या गोळ्याचे छोटे छोटेसे मीडियम आकाराचे गोळे बनवायचे. बघा, मी अशा ह्या मीडियम आकाराचे गोळे बनवलेले आहेत. आपण आता ह्या सगळ्याच कणकेचे गोळे बनवून घेऊया. आपले गोळे बनवून तयार आहेत. आता आपण चपाती लाटायला सुरुवात करूया. तर कणकेचा गोळा पहिल्यांदा पिठामध्ये बुडवून घ्यायचा. एका पुरी एवढा तो लाटून घ्यायचा पहिल्यांदा. आता त्याला थोडंसं तेल लावायचं, त्याची एक घडी करायची आणि पुन्हा त्याच्यावरती तेल लावायचं, पुन्हा एक घडी करायची आणि त्याला हाताने थोडासा असा गोल आकार द्यायचा प्रयत्न करायचा. आता आपण ही घडी पिठामध्ये बुडवून घ्यायची आणि त्याची चपाती लाटायची. बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही चपाती लाटली तर तुमची चपाती अगदी गोल होते. मी बऱ्याच जणांचं ऐकले की घडीची चपाती गोलच होत नाही किंवा ती फुगतच नाही आणि घडी घातल्यावर ती चपाती पुन्हा गोल कशी करायची. तर या पद्धतीने तुम्ही केली तर तुमची चपाती नक्की गोल होते. बघा, माझी चपाती किती छान गोल झाली आहे.
चपाती सगळ्या बाजूने लाटून घ्यायची, एक समान लाटायची. चपातीच्या कडा एकदम सेम झाल्या पाहिजे, म्हणजे आपली चपाती सगळ्या बाजूने फुगते. थोडंसं पीठ लावायचं आणि चपाती पलटून पुन्हा त्याच्यावरती आपण थोडंसं पीठ लावून ती चपाती छान लाटून घ्यायची. आपली चपाती लाटून तयार आहे. आता आपण तिला भाजून घेऊया. बघा, असे छोटे छोटे बबल आले की चपाती पलटायची. आता आपली चपाती छान फुगायला सुरुवात झाली आहे. बघा कशी सगळीकडून लाटल्यामुळे सगळीकडून छान चपाती फुगते. आता आपण आपल्या चपातीला तेल लावून घ्यायचं. आता पलटून पुन्हा दुसरीकडूनही तेल लावून घ्यायचं. आता आपण आपली ही चपाती सगळ्या बाजूने छान भाजून घ्यायची. आपली चपाती भाजून तयार आहे. बघा किती छान चपाती तयार आहे, किती छान तिचे पडदे वेगळे होत आहेत. अगदी मऊ आणि लुसलुशीत आपली घडीची चपाती तयार आहे. तुम्हाला जर माझी चपाती करण्याची पद्धत आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.